आपला प्रवास आता पोहोचलाय नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यात, जिथे प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव गावागावात भक्ती आणि परंपरेचा उत्साह घेऊन उतरतो. हे शहर फक्त वस्त्रनिर्मितीच्या परंपरेसाठी नव्हे, तर समृद्ध सांस्कृतिक वारशासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि या परिसरात नवरात्रीत तर भक्तीचा महासागरच उसळतो. याच भूमीतील वसलेलं आहे श्री जगदंबा माता मंदिर कोटमगाव, जिथे देवीचं स्वरूप गावकऱ्यांच्या दैनंदिन आयुष्याचा भाग आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात हा संपूर्ण परिसर एक जिवंत उत्सवभूमी बनतो. म्हटलं जातं की या मंदिरात देवीसमोर केलेली प्रार्थना मनातील प्रत्येक वेदना शांत करून श्रद्धेला शक्तीत रूपांतरित करते. गाभाऱ्यातील शांततेपासून मंडपातील सजावटीपर्यंत सगळीकडे भासतो तो केवळ मातृशक्तीचा तेजोमय स्पर्श. पण ही यात्रा केवळ देवळांची नाही, तर आत्मशोध आणि आध्यात्मिकतेच्या शोधाची आहे. निसर्ग, परंपरा आणि श्रद्धा या तिघांचं अद्भुत मिश्रण टेम्पल ट्रेल्समध्ये उमटतं. मी तेजस्विनी लोणारी या यात्रेत मंदिरांचा मार्ग धरून मी स्वतःच्या शोधाकडेही चालले. Temple trails with Tejaswini, Shri Jagdamba Mata Mandir. Temple ट्रेल्सच्या या एपिसोडमध्ये मी माझ्या मूळ गावी आली आहे, येवला येथे. तर चला येवल्यातल्या एका प्रतिष्ठित मंदिरात जाऊयात. भूतलावरील श्री जगदंबा मातेची 51 शक्तिपीठ आहेत. त्यापैकी श्री महाकाली, श्री महासरस्वती आणि श्री महालक्ष्मी या तिन्ही स्थानांच्या रूपात अधिष्ठित असलेली देवी म्हणजे श्री जगदंबा माता देवी होय. श्री जगदंबा देवी केवळ श्रद्धेचं नाही तर शक्तीचं प्रतीकही आहे. येथे मातेची अतिशय प्रसन्न करणारी, तेजस्वी, स्वयंभू असलेली 3 फूट उंचीची शेंदुरी मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते. वणीची सप्तशृंगी देवी, माहूरची रेणुका माता आणि तुळजापूरची आई तुळजाभवानी या तिन्ही क्षेत्रांचे उगमस्थान म्हणजे कोटमगावची जगदंबा माता. खरं तर यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. तर आज आपल्यासोबत आहे जगदंबा देवस्थानाचे सचिव आणि व्यवस्थापक दिलीप यादवराव कोटमे दादा आणि व्यवस्थापक गणेश भाऊ कोटमे दादा. मला ना जगदंबा मातेबद्दल माहिती हवी होती, या देवस्थानाची आख्यायिका, या मंदिराबद्दलची सगळी आपण म्हणतो ना रोमांचक कथा जरा आम्हाला सांगा.
हे देवीचे मंदिर येवल्यापासून 3 किलोमीटर अंतर कोटमगाव नारदी नदीच्या काठावर वसलेलं गाव आहे. इथे ह्या देवीचे एक शेतकरी नांगर हाकत असताना त्याला आकाशवाणी झाली आणि त्या आकाशवाणीतून त्याला तू पुढे चालत राहा, मी मागून हे होते, परंतु तू मागे, त्यांनी मागे पाहिल्यामुळं ती देवी फक्त साधारण 3 फुटापर्यंतच उंचीची आली, तिथं स्तब्ध झाली.
अच्छा, म्हणजे शेत नांगरताना ते देवी म्हणाल्या की उगम होणार आहे, पण मागे वळून बघू नका.
शेत नांगरताना हा असा बघू नको.
पण तरी त्यांनी बघितलं, म्हणून देवीची जी 3 फूट उंची जी आहे ती ती म्हणून आहे.
बघितलं तर ते आहे तेवढीच तेवढीच आहे.
अच्छा.
या देवीच्या आख्यायिका असं, या मातेचे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती असे तिन्ही स्वरूप या देवीच्या आहे. यावेळेस जालिंदराला देवतांचं देवत्व प्राप्त झालं होतं. त्यावेळेस तो खूप मातला होता, त्यामुळे तो देवांना त्रास द्यायला लागला. त्याच्यामुळं हे देवी फिरत फिरत आल्या. कोण याला ते देवांना त्रास द्यायला लागल्यामुळे फिरत फिरत आल्या. कोण? महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती तिन्ही स्वरूपाच्या देवी आल्या आणि ते विष्णूचा शोध घेत घेत आल्या.
महासरस्वती.
तर त्यांना इथं ते स्वरूप सापडलं. तर जालिंदराच्या ही वृंदा आहे, वृंदाने तिचं सत्व परित्व चांगलं होतं, त्याच्यामुळे तो खूप मातला होता. त्याच्यामुळे ते फिरत फिरत देवांना त्रास होत राहिला, त्याच्यामुळं त्या इथं आल्या. तर इथं त्यांनी हे केलं. त्या तर त्या रज, तम आणि सत्व या त्रिगुणात्मक ही देवी निर्माण झालेली आहे. तर तिथं निर्माण झालेले ते जगदंबा या स्वरूपात निर्माण झाले.
अच्छा.
महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती त्याचेच स्वरूप आपलं रेणुका माता, तुळजा माता आणि महालक्ष्मी या तिन्ही देव्यांचं एक स्वरूप आहे.
अच्छा.
ही जगदंबा म्हणून प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध झाली. पण स्वयंभू आहे, म्हणजे स्वयंभू आहे.
हो, स्वयंभू आहे. स्वयंभू.
आणि इथे लोक नवस करतात.
नवस करतात व नवसाला घटी बसण्याकरता येतात.
नवसाच्या म्हणजे नक्की काय करतात?
हा. नवसाला पावणारी ही दिवस.
घटी बस.
घटी बसणे म्हणजे 10 नवरात्र उत्सवात ह्या 10 9 दिवस इथंच मुक्कामी थांबतात, इथंच देवीची पूजा अर्चा सेवा करतात.
पण तेव्हा नवस करतात. अच्छा. पण नवरात्रीत मंदिरात पण बरीच
गर्दी असते.
नाही, भाविकांची भरपूर गर्दी राहते. नवरात्राचा दिवस म्हटल्यावर 9 दिवस प्रचंड गर्दी. नाशिक, पुणा, मुंबई इकडून बरेच भाविकांची गर्दी, संभाजीनगर इकडून बऱ्याच लांबून लांबून भाविक येत असतात.
बाहेरच्या स्टेटमधून सुद्धा.
नवसाला पावणारी देवी, सगळ्यांची मनोकामना पूर्ण करणारी देवी या असा त्यांची श्रद्धा आहे. त्याच्यामुळे भाविक भरपूर लांबून येत असतात. आणि शहर इथं जवळ असल्यामुळे येवला, वैजापूर, कोपरगाव या शहरातले पण भाविक मोठ्या प्रमाणात इथं येत असतात.
येतात.
बाहेरच्या स्टेटचे सुद्धा येतात. गुजरात,
बाहेरचे स्टेट.
हो.
आपले कर्नाटक आणि आंध्र या तिन्ही येतात लोक आपल्याकडे.
अच्छा. या जगदंबे देवीची अलौकिक अशी कथा, अलौकिक कथा.
फार मोठा आहे. हो, बरोबर.
अलौकिक कथा आहे.
हा, कारण एकाच ठिकाणी श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती, महाकाली यांचा वास स्वरूप.
महाकाली स्वरूप आहे जगदंबा म्हणून तो.
आणखीन मला एक प्रथा जी मी वाचली त्याबद्दल विचारायचं होतं की नवस पूर्ण झाल्यावर भाविक किंवा भक्त ते पूर्ण करतात काही पद्धती की स्वतःला उलट टांगून घेतात, तर ती आहे म्हणजे ती असं खरं आहे?
उलट टांगून घेतात.
नाही, ती एक प्रथा होती, पण ते अंधश्रद्धेच्या कायद्याच्या
हा.
नाही,
पार्श्वभूमीवर.
ती ट्रस्टनी बंद केलेली.
अनुसरून ती बंद केली.
अच्छा.
ट्रस्टने नाही, शासनानेच बंद केली.
शासनाने बंद केली आणि ट्रस्टनी त्याच्यात सहभाग घेतला आणि
हा, असं.
हा, बरोबर आहे.
ती उलट टांगून घ्यायची पद्धत आम्ही इथं बंद केलेली.
म्हणजे फक्त आपण म्हणतो ना की आध्यात्मिक फक्त देवदर्शन करून किंवा काही अमानवी गोष्टी करण्यापेक्षा हे देवस्थान आणि हे ट्रस्ट आजकालच्या आधुनिक विचारांशी सुद्धा चालतं असं म्हणता येईल आपल्याला.
त्यांचंच चालतं. हो.
निसर्गाच्या आणि मानवाच्या मूलभूत पैलूंचे या तीनही देवी प्रतिनिधित्व करतात असे मानले जाते. असे हे जगदंबा माता मंदिर. नाशिक, अहिल्यानगर आणि संभाजीनगर या तीन जिल्ह्यांच्या सीमारेषेजवळ हे स्थान असल्यामुळे येथे भक्तांची नेहमीच वर्दळ दिसून येते. मातेचे अतिशय प्रशस्त असे मंदिर असून मंदिराचा कळस लक्षवेधी आहे. मंदिराचे समोर हॉल बांधण्यात आला असून नेत्रदीपक अशी दीपमाळ पण उभी दिसते. तसेच बाहेरच्या बाजूला असलेले दोन भव्य महाद्वार देवस्थानाच्या वैभवात भर घालतात. यात्रा काळात मातेला नवनवीन प्रकारच्या पैठण्या साड्या परिधान केल्या जातात. सोन्या चांदीचे अलंकार चढवले जातात. पुष्पमालांची सजावट केली जाते. मातेचा नैवेद्य शाही थाटात चांदीच्या ताटात व चंदनाच्या पाटावर दाखविला जातो. भक्तांचा महासागर या ठिकाणी नेहमीच पाहायला मिळतो. नवसाला पावणारी माता अशी ख्याती असल्याने घटी बसण्याची परंपरा इथे पण आहे. यात्रा काळात मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात येऊन मंदिराची शोभा वाढवली जाते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांबरोबरच स्थानिक लोकसुद्धा जातीने लक्ष ठेवून असतात. सकाळी व संध्याकाळी महाआरती होते. दररोज विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन असते. येवला आणि तालुक्यातील भाविकांच्या धार्मिकतेला या दिवसात उधाण आलेले असते. घटी बसणाऱ्या भाविकांसाठी मोफत ने आण करण्यासाठी विविध संस्थांकडून व्यवस्थाही केली जाते. येवला कोटमगाव हा 3 किलोमीटरचा रस्ता यात्रा काळात भाविकांनी भरभरून वाहत असतो. मी काका, आता मंदिराची माहिती तुम्ही दिली, मला या भक्त निवासाची माहिती द्या. म्हणजे की कधी बांधल्या गेलं पहिले तर ते सांगा तुम्ही.
हे भक्तनिवास साधारण 2007 ते 8 मध्ये बांधले गेले आहे आणि याच्यात जवळजवळ 37 खोल्या बांधल्या.
अच्छा.
तर भाविकांकरता गरम पाण्याची सोय, राहण्याची होत्या, राहण्याची, हां, आंघोळीकरता गरम पाण्याची सोय, पिण्याकरता वॉटर पण आपण बनवले, RO water पण बनवलेलं आहे.
राहण्याची, उत्तम राहण्याची गरम गरम पाण्याची सोय अशी. RO water आहे. हा, मला आणि एक काय विचारायचं होतं, आता भक्त निवास इतकं छान बांधलेलं आहे 2007-8 ला, त्याच्या आधी इथे काय होतं का?
आणि जुन्या जुन्या धर्मशाळा होत्या आणि त्या सगळ्या पूर्वीच्या आपल्या बांधकाम, मातीच्या बांधकामातल्या होत्या, दगडी बांधकामातल्या होत्या.
हा. हा, पण होत्या म्हणजे जुन्या.
होत्या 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 पूर्वीपासून होत्या.
पण हा.
पण मग ते आपण ज्यावेळेस जीर्णोद्धार केला, मंदिराचा आधी जीर्णोद्धार केला, नंतर मग हे बांधलं.
जीर्णोद्धार, हा, भक्त निवास केलं.
हो, म्हणजे मग
आणि मग मला असं वाटतं की आधीपेक्षा मग आता भक्त निवासमुळे जास्त भाविक राहू शकतात.
निवास एकदम सुधारला. हो, राहू शकतात भरपूर.
आणि मग नवरात्रीच्या जत्रेत
नवरात्रीच्या जत्रेचं असं आहे, नवरात्र उत्सव अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून तर दसऱ्यापर्यंत असतो.
हा.
यात सर्व सांस्कृतिक कार्यक्रम, इथं भरपूर घटी लोक बसणारे येतात. 10 दिवस त्यांना पूर्ण दोन्ही वेळेस फराळ आणि पाणी वगैरे सर्व दिले जातं.
खाण्याची. हा.
आंघोळीची सोय तर आहेच पूर्ण.
हा. पण मग जे घटी बसतात आणि ते भाविक येतात, त्या ज्या महिला येतात त्यांचं काही रक्कम घेतली जाते की बुकिंग असतं?
हो. नाही, बुकिंग फक्त आपण कसं आहे, एक खोलीचा एक हे म्हणून काहीतरी मेंटेन म्हणून आपण फक्त 10 रुपये असे या हिशोबाने, म्हणजे 200 रुपये घेतो त्यांच्याकडून 10 दिवसाचे फक्त.
मेंटेन सारखं. फक्त? बापरे! आणि त्या मस्त.
फक्त 200. 200 का ते मग गडबड होऊन जाते. जे आलेले राहतात ते मागच्यांना नाही, आम्हाला नाही, आम्हाला नाही, असं नाही. मग ते ज्यांनी बुकिंग आधी केलेली त्यांचं होऊन जातं.
हा. आणि त्यात त्यांना एवढी सोय तुम्ही देता, हे खूपच छान गोष्ट आहे.
सोय होते जातात.
आणि एरवी जर लोक येतात, एरवी भाविक येतात, तुम्ही मगाशी म्हणालात तसं की एखाद दिवस राहायचंय, संभाजीनगर नाशिकवरनं येतात, तर राहण्यासाठी बुकिंग आहे?
हो हो, आहे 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 आहे.
आहे, राहू शकतात. ती कॉल करू.
हो, फोन करून येऊ शकता किंवा इथं आल्यानंतर जर अवेलेबल असेल तुम्हाला तर ते देतात.
हा. अच्छा, म्हणजे उत्तम सोय जर अवेलेबल असेल तर तुम्ही येऊन राहूही शकतात या आवारात.
राहू शकतात. हो.
आणि गर्दी पण असेल ना जत्रेत खूप?
हो, यात्रेत तर खूप गर्दी असते इथं. यात्रेत काय, इथं सर्वत्र राहाट पाळणे असतात मोठमोठे.
मला एक विचारायचं होतं, इथे जत्रा जी भरते ते सगळं तर खूप छान असतं, मी स्वतः अनुभवलंय, पण सांस्कृतिक कार्यक्रम हे रोज असतातच?
रोज असतात, 10ही दिवस म्हणजे 9 दिवस पूर्ण असतात.
पण ते कसे, म्हणजे सगळं काय काय?
त्याच्यात भजन कीर्तन असते, देवी देवतांचे बी स्वरूप बनवले जातात. आपले मामलेदार आहे ना, त्यांचे बी सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
अच्छा.
देव मामलेदार आहे ना, त्याचे बनवले जातात.
म्हणजे 9 दिवस सर्व सांस्कृतिक कार्यक्रम रोज असतात.
नवरात्रात सर्व कार्यक्रम हा रोज असतात. ते कीर्तन तर म्हणजे 4-5 कीर्तन असतात, बाकीचे इतर देवीचे जागरण गोंधळ वगैरे ते पण असतात.
हा. हा. आणि एवढा मोठा आवार मग जत्रेत घटी बसतात तेव्हा पूर्ण सगळं
पूर्ण घटी बसणार सर्व. आपण त्यात इथं मांडव टाकून घेतो 7.
मांडव टाकून घेत.
हा,
अच्छा, आणि तो जो आहे तो हॉल?
तो हॉल पण पुरुष मंडळी तिथे घटी बसतात, खाली महिला असतात.
अच्छा.
ही जागा पुरत नाही एवढी, त्याच्यामुळं ह्या हॉलमध्ये पण लोक बसतात.
आणि हा, तेच. म्हणजे एवढी ख्याती जगदंबा मातेची आहे.
ते आहे. हो.
तर टेम्पल ट्रेल्सच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण भेट दिली कोटमगाव येवला येथील श्री जगदंबा माते मंदिराला. जर तुम्हाला सुद्धा इथली ऊर्जा अनुभवायची असेल ना, तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या, कारण आपण म्हणतो तसं काही प्रवास पाहायचे नसतात तर अनुभवायचे सुद्धा असतात.